वारसांच्या नोंदी अधिकार विलकामध्ये अद्ययावत करून मय खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत असलेल्या या नाविन्यपूर्ण मोहिमेची शासन सराव दखल घेऊन शासनाने सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला आहे त्यानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाद्वारे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत सदरची मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून ही मोहीम एक चार दोन हजार पंचवीस पासून राबवण्यात येणार आहे साधारणपणे दीड महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे अध्यक्ष महोदय बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली एक तालुका आहे आपल्या आमदार श्वेताताई मरले तिथल्या तहसीलदार यांनी एक मोहीम तयार केली की सातबारा जे मैतांच्या नावाने असतात एक एक वर्ष दोन दोन वर्ष त्यांचे वारस चढत नाही त्यांनी अशी एक मोहीम तयार केली की दीड महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण सातबाराचे जेवढे मैत लोक होते ते सर्व कमी करून त्यांच्या वारसाची नावं संपूर्ण तालुका त्यांनी एका दीड महिन्यात पूर्ण केला संपूर्ण वारस नोंदी केल्या आणि मृत लोकांना त्यातून आता कमी झाले याच पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभेमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या दीड महिन्यामध्ये आम्ही आपल्यातर्फे महसूल खात्यातर्फे सुमोटो ही मोहीम राबवतो आहे आणि हे करून म्हणजे आता अर्जदार नाही आला तर काय याची वाट नाही बघायची तर आम्ही आता पुढाकार घेतो आहे आणि त्यांचे लिगल हिअर्स हे सातबारा आणण्याचा प्रयत्न करतो आहे म्हणजे त्याला साधारणतः जिवंत सातबारा म्हटला आहे काही ठिकाणी मृत ना नाव आहेत त्यामुळे त्याला मृताचे नावं कमी करून जिवंत सातबारा करणे अशी मोहीम राबवण्याचा निर्णय आपण केला आहे आपला खूप चांगला उपक्रम आहे जिवंत सातबारा याच्यामध्ये फक्त एकच एक गोष्ट क्लॅरिफिकेशन द्याल की वारस चौथांना त्यांनी सक्सेशन सर्टिफिकेट न मागता तलाठाच वारसा हक्काचं प्रमाणपत्र जर भेटलं त्याप्रमाणे करावं सक्सेससाठी काढण्यात खर्च भाऊ चार चार महिने निघत नाही एवढे फक्त तहसीलदार लेवलवर करावं लागेल अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी खूप चांगला उपक्रम राबवला आहे सन्मान्य आमदार महोदयांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि ती राज्याला मोहीम सुरू होते चांगली गोष्ट आहे मला एकच फक्त शंका थोडीशी जी प्रत्येक ठिकाणी सतावते तेवढी मी आपल्याला विचारतो या अनुषंगानं की आता सात वर आणि वडोली पारजी वडिलो पार्जित इस्टेटीवर मुलींचं नाव ला दाखवलं जातं मुलींचं नाव दाखव दाखल, दाखल केलं जातं ते मुलींचं नाव किंवा त्यांच्या वारसांचं नाव कधीपर्यंत असावं या संदर्भामध्ये क्लॅरिफिकेशन नाही याचं कारण असं की मुली समजा महाराष्ट्राची मुलगी गुजरातला दिलेली आहे राजस्थानला दिलेली आहे आता तिच्या आयुष्याची जागा किंवा तिच्या आयुष्याची स्थावर मालमत्ता ती कधीतरी येऊन हक्क सांगणारच आहे तर मी कशाला त्या ठिकाणी तिचं रक्षण करू असा एक विषय होतो वर्षानुवर्ष ते दस्त देखील भरत नाही आणि म्हणून मुलीचं नाव लागावं ह्याला माझा विरोध नाही परंतु त्याच्या पुढे किती पिढ्या ते नाव लागलं जावं याच्या संदर्भामध्ये कुठेही क्लॅरिफिकेशन नाही अनेक अधिकाऱ्यांना मी विचारलं तर ते काय सांगत नाहीत तर त्या संदर्भात आपण काय माहिती देऊ शकाल काय की कि किती पिढ्या मुलीचं नाव पुढे त्या वॉडिओ पार्जितला लागू शकतं प्रशांत भागामध्ये यामध्ये जे मृतांची नावं आहेत तर बरीच गावात राहत नाही आणि मंत्री महोदय समजा एकाला तीन आहेत तर गावात माहीतच नसतं तिसरा मुलगा तो लहानपणापासून पा। दुसरीकडे असतो पण त्याचा हक्क अबाधित असतो तर याची पेपर नोटीस जर दिली आपण एक महिना पूर्व की अशी अशी आम्ही ही मोहीम राबवतोय अशा असे मृत लोक मृत लोकांची नावं टाकून किंवा यांचे सातभार आम्ही जिवंत करणार आहोत तर कर तलाठ्याला काय होतं मंत्री महोदय तलाठी काय करतात कधी कधी मुद्दाम काहीतरी चूक करतात पण ते तीस वर्ष लागतात सुप्रीम कोर्टापर्यंत आणि नंतर त्या तलाट्यावर काय काय होत नाही तो रिटायर झालेला असतो माझी विनंती आहे आता करताना सर्वांना नोटिसेस देऊन म्हणजे पेपर नोटीस किमान देऊन एक महिन्याची मुदत देऊन ते वारसा जर लावले तर ते जास्तीत जास्त योग्य प्रमाणे राहतील हा माझं सजेशन आहे माननीय अध्यक्ष महोदय यामध्ये पहिला प्रश्न रणवीर सावरकरजींनी यांनी याच्याबद्दल उपस्थित केला सक्सेसन सर्टिफिकेटची याच्यामध्ये फार गरज नाही आहे कारण आपण तहसीलदारही लिगल हिअर्स त्या ठिकाणी चौकशी करून करू शकतं त्यामुळे शंभर टक्के आम्ही तहसीलदार मार्फत लिगल हिअर्स सर्टिफिकेट इश्यू करून त्या ठिकाणी आपण सातबारा नोंदी घेऊ जिवंत सातबारा नोंदी घेऊ कारण सक्सेसन सर्टिफिकेटला सहा सामन लागतात आणि आपण त्याची प्रसिद्धी करून देणार आहे त्यामुळे कुणाचं काही ऑब्जेक्शन आलं तर आपण ते विचारात घेऊ माननीय भास्कर जाधव साहेबांनी सांगितलं की बहिणीचे नावं आता यामध्ये सुप्रीम कोर्ट हायकोर्ट सिव्हिल कोर्टाचे इतके निकाल आहे की कुठल्याही वडीलमय झाल्यावर त्यांच्या बहिणीचे त्यांच्या पूर्ण परिवाराचे नावं त्या सातबारावर येतात आता कुणाचं नाव सातबारावर ना काढलं जोपर्यंत तो हक्क सोडण्याचा लेख लिहित नाही हक्क सोडण्याचा लेख जोपर्यंत संबंधित वारसदार लिहित नाही तोपर्यंत आपल्याला कुणालाही म्हणजे त्या सिव्हिल कोर्ट केस होतील हायकोर्टमध्ये केस जातील कुणालाही अधिकार नाही जोपर्यंत ते ती बहीण हक्क सोडत नाही तोपर्यंत कुणालाही असे अधिकार नाही आहे ते बघणार कोण त्याचा दस्त भरणार कोण त्या कुठे आहेत काय आहेत त्यामुळं ती प्रॉपर्टीची इतकी हानी होते कारण प्रॉपर्टीचा मी भरायचा आणि आयट्यावेळी हक्क कुणीतरी येऊन सांगायचा मी का याबद्दल काही आपल्याला याबद्दल या काही वेगळा विचार आता आपल्या प्रश्नाचा करावा लागेल कारण फारच लिगल प्रश्न आहे लिगल आहे थोडा विचारपूर्वक करणारा विषय आहे प्रॉपर्टीचा संबंध विषय आहे आणि वारसांचा विषय आहे त्यामुळे थोड्या त्यात काय सुप्रीम कोर्टाचे नवीन नवीन याच्यामध्ये डायरेक्शन ते बघावं लागेल तिसरा प्रशांत बमसाहेब ही गोष्ट खरी आहे की आता सर्व विधानसभा सदस्यांना पुढाकार घ्यायचा आहे जरी आम्ही ही मोहीम राबवली आहे तरी आपले सर्व सर्व शहर ग्रामीण मधले तर आपल्या सर्व विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे तर जी आर आम्ही इश्यू केला आहे काल जी आर इश्यू करतोय विधानसभा सदस्यांना माझी विनंती आहे की आपापल्या मतदारसंघात यामध्ये बैठका घ्याव्या तहसीलदार एजडीओ सोबत आपण बैठका घ्याव्या आणि बैठका घेऊन आपापल्या मतदारसंघात हा प्रकल्प आपण हा योजना आपण राबवावी जेणेकरून जो शेतकरी आपल्या मतदारसंघातला आहे त्याला जे हेलपाटे मारावे लागतात ते हेल्पाटे मारावं लागणार नाही ज्या जितका जास्त याच्यामध्ये विधानसभा सदस्य इन्वॉल्व्ह होतील तेवढी ही मोहीम यशस्वीपणे होईल कारण जसं श्वेताई मल्ले यांनी स्वतः चार बैठकी तहसीलदारकडे घेतल्या कडे घेतल्या प्रांताकडे घेतल्या माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की आपापल्या मतदारसंघात या बैठकी घेऊन या संपूर्ण योजनेला आपण त्या ठिकाणी पुढं न्यावं आणि आपापल्या मतदारसंघामध्ये आपापल्या भागातल्या शेतकऱ्याला न्याय मिळून द्यावा अशी विनंती मी सभागृहाला करतो